ब्रह्मकुमारी संस्थेत जे शिकवले जाते ते प्रत्येकाने शिकले पाहिजे. सुनील भाऊ बागुल. नाशिक, एकतीस ऑगस्ट. आज दीदींनी जे ईश्वरीय ज्ञान सांगितले ते तंतोतंत सत्य आहे. ब्रह्मकुमारी संस्थेमध्ये शिवभक्तांविषयी दिले जाणारे ज्ञान ऐकून खूप छान वाटले. संस्थेची कार्यप्रणाली खूप चांगली आहे. दीदींनी केलेले पाच मिनिटाचे मेडिटेशन मला गहन शांतीची अनुभूती देणारे होते. ब्रह्मकुमारी संस्थेत जे काही शिकवले जाते ते प्रत्येकाने शिकलेच पाहिजे. आज समाजातील प्रत्येक व्यक्ती त्रास आणि संकटात आहे. या समस्याचे निराकरण करण्यासाठी आणि ग्रहमानापासून मुक्ती मिळण्यासाठी येथे देण्यात येणारी शिकवण धारण केली पाहिजे, असे प्रतिपादन धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांनी केले. नाशिकचा विघ्नहर्ता गणेश मंडळ आणि प्रजापती ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानाने गणेशोत्सवानिमित्त पाथर्डी फाटा येथील गामनेमळा मैदानात भव्य दाशवत ज्योतिर्लिंग देखावा आणि चित्र प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनीला सुनील भाऊ यांनी सदिच्छा भेट देऊन शिवदर्शन प्रदर्शनीचे अवलोकन केले. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना ते बोलले होते. तीस ऑगस्ट रोजी कार्यक्रमाचा भव्य उद्घाटनाप्रसंगी मुंबई नाका सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी वीणा दिदी अध्यक्षस्थानी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे उद्घाटन फीत कापून आणि दीप प्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी नाशिकचा विघ्नहर्ता गणेश मंडळाचे संस्थापक शिवाभाऊ तेलंग, अध्यक्ष राजाभाऊ खरात, उपाध्यक्ष जयेश मोरे, सचिव विपुल तेलंग, समाजसेविका सौ पूजा शिवा तेलंग, ब्रह्मकुमारी कावेरी दिदी आदी मान्यवर उपस्थित होते. सेवा केंद्रातून ईश्वरीय ज्ञान आपल्याला अध्यक्षीय भाषणात दिदींनी सांगितले की प्रत्येक वर्षी कोणत्या ना कोणत्या गणेश मंडळात ब्रह्मकुमारी संस्थेच्या ईश्वरीय सेवा चालू असतात. यावर्षी शिवाभाऊ तेलंग यांनी आम्हाला येथे आमंत्रित करून भाविकांच्या आध्यात्मिक सेवेची संधी दिलेली आहे. येथील मैदान अतिशय भव्य असल्यामुळे आणि भाविकांची मोठी गर्दी असल्या कारणाने आध्यात्मिक सेवेला अधिक चांगला वाव आलेला आहे. या ईश्वरी सेवेच्या यज्ञात ब्रह्मकुमारी संस्थेचे सदस्य आणि विघ्नहर्ता गणेश मंडळाचे सदस्य एकत्वाने कार्य करतील अशी आशा आहे. सेवा केंद्रात देणाऱ्या येणाऱ्या ईश्वरीय ज्ञान आता आपल्या परिसरात दिले जात आहे. त्यामुळे भाविकांसोबतच येथील गणेश मंडळाच्या सदस्यांनी सुद्धा या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घेऊन हे आध्यात्मिक ज्ञान तीन किंवा सात दिवसांच्या कोर्स मधून प्रसाद म्हणून स्वीकारावे असे आवाहन दिदींनी केले. ब्रह्मकुमारी संस्थेचे उपक्रम लोकाभिमुख शिवाभाऊ तेलंग प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले शिवाभाऊ तेलंग म्हणाले की ब्रह्मकुमारी संस्थेतर्फे भाविकांसाठी बारा ज्योतिर्लिंगाचा अनुपम देखावा आध्यात्मिक प्रदर्शनीद्वारे आत्मा परमात्म्याचा बोध आणि व्यसनमुक्ती नाटकामधून समाज प्रबोधनाचे कार्य खूप चांगल्या प्रकारे होत आहे. संस्थेचे सहकार्य आम्हाला खूप वर्षापासून मिळत आहे.
संस्थेच्या माध्यमातून यापूर्वीही आम्ही व्यसनमुक्तीवर आधारित नाटके भाविकांसाठी ठेवली होती. ब्रह्मकुमारी संस्थेचे सर्व उपक्रम लोकाभिमुख असतात. यातून जनतेच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी कार्य केले जाते. आज या प्रदर्शनी सोबत जो ध्यान कक्ष ठेवला आहे त्यात बसल्यानंतर खूप प्रसन्न आणि शांत वाटले. यानंतर असा विचार येत आहे की दररोज सर्व कार्यक्रम आटोपल्यानंतर दहा मिनिटांचे मेडिटेशन याच ठिकाणी बसून करावे, असे प्रतिपादन छावा क्रांतीवीर सेना युवा प्रदेशाध्यक्ष व नाशिकचे विघ्नहर्ता गणेश मंडळाचे संस्थापक शिवाभाऊ तेलंग यांनी केले. सुनील भाऊ बागुल व इतर प्रमुख पाहुण्यांनी शिवदर्शन प्रदर्शनीचे अवलोकन केले आणि येथील ज्ञान समजून घेतले. त्यांनी ज्ञान कक्षामध्ये जाऊन आध्यात्मिक शांतीची अनुभूती घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ब्रह्मकुमारी उज्ज्वला दिदी यांनी केले, तर स्वागत डॉक्टर राहुल गवळी यांनी केले. शंभू नारायण ग्रुप आयोजित आनंद मेळाव्याच्या गणेश भक्तांनी मोठ्या उत्साहात आनंद घेतला. येथील श्री गणेशाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित होते. अनेक भाविकांचा नवस पूर्ण झाल्यामुळे त्यांनी श्री गणेशाच्या चरणी भेटवस्तू अर्पण केल्या. यापैकी शुभांगी खरात यांना नाशिकचा विघ्नहर्ता भक्तीला पावला, त्याची मनोकामना पूर्ण झाली याची कृपा म्हणून त्यांनी श्री गणेशाच्या चरणी चांदीचे फूल अर्पण केले. या संपूर्ण आध्यात्मिक मेळाव्याचे सूक्ष्म नियोजन ब्रह्मकुमारी संस्थेचे सदस्य आणि नाशिकचे विघ्नहर्ता गणेश मंडळाच्या सदस्यांनी केले.